बीड जिल्ह्यात जिहादी वृत्तीच्या लोकांची प्रकरणं जास्त होत आहेत. गोपीचंद पडळकर. बीड जिल्ह्यात जिहादी वृत्तीच्या लोकांची प्रकरणं जास्त होत आहेत. जमीन ताब्यात घेणे, सरकारी जमिनीवर अतिक्रमण करणे, व्यवसाय उभा करणे, देशी गायींची कत्तल करणे, तिथे कोणी तक्रार केली तर त्यांना मारहाण करणे, काही मुलींना फोर्स लावून पुण्यासारख्या ठिकाणी लग्न लावून घेतलंय. तुरुंग अधिकारी म्हणजे धर्मांतर करत आहेत, त्यांना बीड कलेक्टर पाठीशी घालत आहेत. त्यामुळे लोकांमध्ये जागृती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मोर्चा काढत आहोत. सरकार अतिशय जागृत आहे आणि स्वतः मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घालत आहेत. मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. अनेक प्रकरणात मी पाहिलं आहे, प्रतापगडाच्या पायथ्याचे अतिक्रमण काढले असल्याचा दावा भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे.
बीड जिल्ह्यामध्ये सकल हिंदू समाजाने आज आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या आक्रोश मोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध कीर्तनकार आणि ज्यांनी हिंदुत्वावरती अखंड परखड भूमिका घेतलेली आहे असे आमचे माननीय भंडारे महाराज आलेले आहेत, एकबोटे साहेब आलेले आहेत, अन्य सगळी मंडळी आलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये जिहादी प्रवृत्तीच्या लोकांची जरा प्रकरणं जास्त व्हायला लागलेले आहेत. जमीन ताब्यात घेणं, सरकारी जमिनीवरती अतिक्रमण करणं, तिथं झोपडपट्ट्या टाकणं, तिथं वेगवेगळे मोठमोठे व्यवसाय उभा करणं, देशी गाईची कत्तल करणं, त्याचं मांस विक्री करणं, तिथं कुठं कोण तक्रार घ्यायला गेलं तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणं, त्यांना मारहाण करणं, गावागावामध्ये असे अनेक प्रकरणं घडत आहेत. काही मुलींना फूस लावून पुण्यात सारख्या ठिकाणी एका करोडपतीची मुलगी तिला फूस लावून, ज्या एका कंपनीमध्ये कामाला होती तिथं तिला फूस लावून तिचं लग्न लावून घेतलं. ह्याच्या अगोदर 4 लग्न झाली होती. असे अनेक प्रसंग किंवा तुरुंग अधिकारी जे धर्मांतरण करतायत त्याला कलेक्टर बीड पाठीशी घालतायत, असे अनेक प्रकरणं आहेत आणि त्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये लोकांच्यामध्ये जागृती व्हावी. सरकार अत्यंत सक्षम आहे, राज्याचे मुख्यमंत्री या विषयामध्ये अत्यंत संवेदनशील आहेत. अनेक तुम्ही प्रकरणं बघितली, विशालगडावरचं अतिक्रमण काढण्यासारखं प्रकरण असेल, प्रतापगडाच्या पायथ्याचं जे अतिक्रमण अनेक वर्षाचं होतं ते काढणं असेल, मुख्यमंत्री महोदय अत्यंत जोरदार या सगळ्या प्रकरणामध्ये काम करतायत. परंतु लोकांच्या मध्ये सुद्धा याबाबतची जागृती असणं आवश्यक आहे. नाहीतर सर्व धर्म समभावच्या नावाखाली लोक चला काय नाही, परंतु जे चाललंय ते लोकांना कळावं म्हणून आजच्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Beed.